नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
त्यांच्या मायमंगेटाने लाल मातीचा काळ घालवला आणि गावकऱ्यांनी बहुमान दिला आणि एका तगड्या कुस्तीला पंच म्हणून त्यांची निवड केली आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान.
बॉम्बे रोडचे पैलवान बोलवा. बॉम्बे रोडचे नावाचा मल्ल तयार करा.
काही हरकत नाही, लगेच बोलवले जाते.
पाच मिनिटाच्या आत त्यांना मला तयार होऊन लगेच यायचंय मला.
मूर्ती लहान पण कीर्ती महान असा प्रमोद काळे त्याच्याबरोबर लढणारा बलदंड ताकदीचा दिल्ली शोर आहे. आखीव आणि रेखीव बांध्याचा जरा घट्ट तब्येत आहे, कवटासारखी तब्येत दिल्ली शोराची. आणि एका
चार्जिंग आहे पण बंद पडतो.
बॉम्बे रोडचे पैलवान यांच्या जोडा लावलेल्या आहेत, त्यांनी ताबडतोब तयारी करून या ठिकाणी उपस्थित राहायचे.
कॅमेरा येला, कॅमेरा येला. मागवतो.
पोलीस डिपार्टमेंट समोरची गर्दी जरा कमी करायची सांगा.
हा.
स्टेजची समोरची गर्दी जरा हो. आणि कुस्ती लागते, सलामी धरलेली आहे. पंचाचं काम चोखपणे चालू आहे. दोन पंच लाभलेले आहेत संभाजीराजे पाटील आणि मुगांना कुस्तीवरती बारकाईने लक्ष दिले आहे. महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली अशी कुस्ती लागली आहे. जय जय महाराष्ट्र.
आपण ज्या जागेवर आहात त्या जागेवर बसून घ्या. खाली बसा, खाली बसून घ्या, खाली बसा,
खाली बसवा पोलीस डिपार्टमेंट यांना खाली बसवा.
ज्या जागेवर आहात त्या जागेवर खाली बसून घ्या.
जय जय. रिंगच्या समोरचे जरा बसून घ्या. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. दीपक शिंदे कन्नड आणि बबलू पैलवान खेड केडगाव अशी हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रे कुस्ती कोयना भगवा गोदावरी, एकपणाचं भरती पाणी मातीच्या घागरी. हो, भीमतडीच्या चट्टानांना यमुनेचे पाणी पाजा. जय जय महाराष्ट्र माझा. टाळ्या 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 टाळ्या. प्रमोद काळेला ताबा घेतलेला, दिल्लीवरती ताबा घेण्याचं काम प्रमोद काळे केलं.
दिल्लीवरती ताबा प्रमोद काळेने घेतला. महाराष्ट्राचा एक कवळा पिलवा पोरगा आहे, त्याचा होर जरी पिळाला पिळला तर त्याच्यातून दूध निघाल, अशा कमी वयाचा पोरगा आहे.
ही समोरची जी गर्दी आहे ना भाऊ, समोरची जी मंडळी आहे समोर तिथे स्टेजवर बसल्या लोकांना दिसत नाहीये. तुम्ही सगळ्यांनी मागे सरकून जा किंवा साईड लावून जा. कृपया सगळ्यांना विनंती आहे, समोर बसलेली जी मंडळी आहे मान्यवर त्यांना कुस्ती दिसत नाहीये, कृपया आपण सगळ्यांनी साईड लावून जायचंय.
कुस्ती दिसली पाहिजे बर का. हो, भीती अम्मा तुझी मुली गर्भधार्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिबा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची लेणी. हो, पोलादी मनगट खेळ खेळती जीव घेणी, निळ्या घामानं भिजला देश गौरवासाठी झुजला, दिल्लीचे ही तप्त राखितो महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला, शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा शिवा जन्मला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा शिवा जन्मला. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित केलं आणि रयतेचं राज्य निर्माण केलं. असा आदर्श राजा शिवछत्रपती, त्यांच्या या पराक्रमानं ही भूमी भूमी फार पराक्रमी घडली आहे. आणि यानंतरच्या कुस्तीनंतर पैलवान गौरव निकम सायगाव विरुद्ध पैलवान आवेश मालेगाव, आपण लगेच तयारी करूया. धनंजय सरोदे सायगाव विरुद्ध दिलीप जाधव लोणार रायगाव, आपण सुद्धा तयारी करूया.
ज्यांचे नाव वाचले लगेच तयारी करून यायचंय. वेळ नाही घालवता, वेळ कमी आहे आता, लवकरात लवकर तयार करून यायचंय.
नासिर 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 शेख सायगाव विरुद्ध प्रवीण बच्चे धोरे, मारुती पाटील सायगाव विरुद्ध पैलवान आमिर मालेगाव. ज्यांना ज्यांना पुकार झाले त्यांनी त्यांनी तयारी करून लवकर मैदानात यायचंय.
आणि काहीतरी घडू शकतंय. डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका, नसता एका आनंदाच्या क्षणाला मुकून जातात. हो, सर्वांना कुस्ती का आवडते, सर्वांना कुस्ती का भावते? प्रत्येक धर्मग्रंथामध्ये कुस्तीचा उल्लेख आढळतो. हो, कोणी बायबल घ्या, बायबलमध्ये भरत आणि बाहुबली फार मोठे मल्ल होते असा उल्लेख आहे. कोणी रामायण घ्या, रामायणामध्ये वाली सुग्रीवांच्या कुस्तीचा उल्लेख आला. इथं आपले मुसलमान बांधव सुद्धा कुराण पठणमध्ये सुद्धा एक उल्लेख आला बरं का, हजरत रघुनाथी आणि हजरत अली फार मोठे महान मल्ल होते असा उल्लेख आहे. महाभारत घ्या, भीमाची बकासुराची कुस्ती झाली असा फार मोठा इतिहास या लाल मातीचा. प्रत्येक धर्मग्रंथात कुस्ती आढळते, म्हणून आपल्याला ती आवडते, आपल्याला भावते.
सायगावचा मल्ल नासिर शेख जर असेल तर त्यांनी सलामी देण्यासाठी यायचंय.
जरा नाशिर कुठे जरा सलामीसाठी आज्ञा. चांगली प्रेक्षणीय कुस्ती चला, सगळ्या कुस्तीला पंचायत चालू. हो, कोई कहे गोविंदा कोई गोपाला, मैं तो कहूं सावरिया बसरीवाला. श्रीकृष्णाचं रूप कसं सावळं बर का, तशा सावळ्या रूपाचा पैलवान भुगांना त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. तीन कुस्त्या चालू आहेत मैदानावरती. पंचाची गर्दी जरा कमी करा. पंच आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली आहे. या प्रमोद काळेनं कालच पराक्रम केला बर का. कोल्हापूरच्या भैया पवारला चारी मुंग्या चित केला आणि आज खानदेश लढायला आला. रोज आज रोज कुस्ती मैदान आहे. आज इथं आलो, उद्या मराठवाड्यात पैठणला जाणार.
बाजारातला अस्सल माल इथं आला बर का. आणि
पैलवानांनी डाव दाखवा. आपल्या डाव बघण्यासाठी अतिशय लांब लांब होऊन या ठिकाणी प्रेक्षक आले. आपल्या नावारूपाला साजेल अशी कुस्ती आपण या ठिकाणी करावी. लवकरात लवकर कुस्ती करून आपला डाव दाखवा.
नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, पहलवान अपना नाम रोशन करो.
जोड्या लावलेले पैलवान आपण तयारी करून लगेच आखाड्यात यायचे. जोड्या लावलेले पैलवान पुकारा त्यांना. भाऊ, जोड्या लावलेले पैलवान पुकारा.
समोरच्या कुस्तीचं काय चालू आहे काही दिसत नाही बर का. कडेला बसलेली मंडळी, कडाला उभं राहिलेली मंडळी, तुम्ही जरा बसून घेतलं तर चांगलं होणार.
कृपया जोड्या लावलेले पैलवान लवकरात लवकर आपण कड्यात यायचे. वेळ कमी आहे.
गौरव चक्कर गरगर चक्कर गरगर घने चक्कर कुस्ती चालू आहे. एकेरी पट काढून पाठीवरती आलेला दिल्लीचा पैलवान, परंतु थांबतो कसा प्रमोद काळे.
जोड्या लावलेल्यांना पहिला पुकार करा. जोड्या लावलेले मल्ल पहिला पुकार करा.
गौरव निकम सायगाव दुसरा पुकार आहे त्यांना. गौरव निकम सायगाव दुसरा पुकार. आवेश शेख पलवान मालेगाव दुसरा पुकार. धनंजय सरोदे दुसरा पुकार. दिलीप लोळे दुसरा पुकार. नासिर शेख सायगाव पहिला पुकार. प्रवीण बच्चे पवरे पहिला पुकार. मारुती पाटील सायगाव पहिला पुकार. आमिर पलवान मालेगाव पहिला पुकार. भागवत निरगुडे अहमदनगर पहिला पुकार. विरुद्ध अजिंक्य माळी पवरा पहिला पुकार. महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश ठाकूर जालना पहिला पुकार. अविनाश मोरे पलवान अहमदनगर पहिला पुकार. महाराष्ट्र चॅम्पियन जगदीश राजपूत जालना पहिला पुकार. पलवान अनिल लोणारी अहमदनगर पहिला पुकार. आता पुकार झाल्यास तयारी करून मैदानाच्या कडेला उभं राहायचं. हो, मैदान आता आपल्या ताब्यात आलेलं आहे.
बापू बाबा देख ना काय आहे का टाइम द्या देते टाइम. ही कुस्ती बराबरीमध्ये झाली.
भोगांना तुम्ही पंचायत बर का, कुस्तीला टायमिंग देत चला. टायमिंग दिलाय का भोगांना?
जबरदस्त कुस्ती चालू आहे, सतत कुस्ती चालू आहे. अखंडपणे तशी साधूंना छान व्याख्यान करावं लागतं.
गौरव गौरव निकम विरुद्ध
गौरव निकम विरुद्ध आवेश पैलवान मालेगाव. आपला तिसरा पुकार, तिसरा पुकार आलाय.
लवकर कडे द्या.
गौरव आलाय का? आत्महत्या करा गौरव.
गौरव पैलवान खेडी तयारी करून लवकर या.
गौरव आलाय का? गौरव आलेला आहे. आवेश पैलवान आलाय का? आवेश पैलवान आपल्याला तिसरा पुकार देण्यात येतो का? दीपक काळे वस्ताद यांच्याकडून नंदाळ्याच्या पैलवानाकडून तीन हजार रुपये इनामावरची कुस्ती लागलेली आहे. करण गणवट आणि नंदाळ्याचे पैलवान नाव सांगून द्या. करण घनवट आणि रोशन पाटील, तुमचं नाव सांग. दीपक काळे यांच्याकडून पुरस्कृत कुस्ती झाली आहे तीन हजार रुपये इनामाची. गावाच्या वतीनं दीपक काळेकडून वैयक्तिक
रमेश माळी, रमेश माळी कुठे? पटापटा घ्या. चला, टाइम झालेला आहे, टाइम द्या. बरोबरीमध्ये सोडा, विजय होडा. कुस्ती ही डाव दाखवण्यासाठी असते, परंतु वेळ घालवत आपण आपल्या पाच मिनिटात जर कुस्ती नाही झाली बोला दिली जाणार नाही.
पाच मिनिटात निकाली कुस्ती का बघा.
बबलू पैलवान तयारी करून लवकर या.
रोशन पाटील आणि करण गणवट दीपक काळे पाटील यांच्याकडून यांच्याकडून तीन हजार रुपयांवरती कुस्ती इथं स्वखर्चानं लावण्यात आली आहे. याला बक्षीस म्हणतात. तो अहो, समोरची गर्दी कमी करा पोलीस डिपार्टमेंट, ते समोरची कडेवरची गर्दी कमी करा.
राजेंद्र काळे यांच्या शुभहस्ते रोशन पाटील आणि करण घनवट अशी तीन हजार आणि महादेव तात्या यांच्या शुभहस्ते, काळे तात्या आणि महादेव तात्या यांच्या शुभहस्ते तीन हजार रुपये इनामाची कुस्ती लागली जाणार आहे. जबरदस्त कुस्ती चालू आहे, काटे की लढत चालू आहे.
कृपया खाली बसून घ्या ना, खाली बसून तुम्हाला कुस्त्या दिसतील. बसा खाली, बसा खाली, बसा बसा खाली, बसा खाली, बसा बसा खाली. तुम्ही बसल्यावर मागच्या लोकांना कुस्त्या दिसतील, तुम्हाला कुस्त्या दिसतील. बसा खाली, बसा, सगळ्यांनी बसून घ्या खाली. नासिर शेख, नासिर शेख सायगावचा मल्ल त्याकडे न्यायचंय.
नासीर शेख सायगावचा मल्ल, आपण जरा कड्याकडे जावा.
नॅशनल चॅम्पियन सायगावचा सुपुत्र नासिर शेख.
गर्दी जरा कमी करा पोलीस डिपार्टमेंट. अहो पोलीस कुठे होतो? पोलीस बांधव जरा ह्या कड्यावरची गर्दी कमी करा, चांगली कुस्ती.